नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ करत असताना उद्या वीस तारखेला आपण सर्वांनी मतदान करायचंय. जे उमेदवार कर्जतच्या विकासासाठी हातभार लावतील आणि कर्जतचा विकास जो एक प्रगतीपथावर नेईल अशा उमेदवारांना मतदान करण्याचं आवाहन विकासनामाच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मी करतोय. आता कर्जतच्या विषयावर आपण बोलूया. उद्या प्रचाराच्या जे आहेत प्रचार थंडावणार आहे. पाच नंतर राज्यात असेल, कर्जत असेल, पाच नंतर प्रचार जो आहे उमेदवारांना किंवा पक्षाला करता येणार नाहीये. उद्या ठाकरे गटाचे पक्षप्रमुख असलेले उद्धव ठाकरे कर्जत मतदारसंघात येत आहेत. नितीन सावंत जे आहेत ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या प्रचाराकरता कर्जतमध्ये जे आहे साडेदहा अकरा वाजता शिवालयाच्या समोर जे मैदान आहे तिथे उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा जी आहे पार पडते. याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. उद्धव ठाकरे आता मी गद्दारांना गाडण्यासाठी येणार आहे असं प्रकारचं विधान जे आहे ते प्रचार सभेत करू शकतात. आतापर्यंतचे आपण भाषणं बघितले, मी गद्दारांना गाडायला इथे आलो अशा प्रकारचे ते विधान करतील आणि अशा प्रकारचं विधान करून आहेत महेंद्र थोरवेंच्या जो निशाणावर ते साधतील, कारण महेंद्र थोरवे हे शिवसेनेचे प्रतिनिधित्व करणारे आमदार आहेत, महायुतीतून महायुतीतून निवडणूक लढवत आहेत. मात्र सगळ्या भाषणाचा रोष जो आहे तो महेंद्र थोरवेंवर येऊन ठेपेल आणि महेंद्र थोरवेंवर बोलल्यानंतर शिवसैनिक जोश उत्साह पद्धतीने काम करतील अशा प्रकारची राजकीय रणनीती उद्धव ठाकरेंकडून आखली जाऊ शकते, स्थानिक ठाकरे गटाकडून आखली जाऊ शकते. त्यामुळे महेंद्र थोरवेंवर उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने बोलतील त्या पद्धतीने बोलल्यानंतर महेंद्र थोरवे डॅमेज होऊ शकतात, कारण ज्या पद्धतीने त्यांचं भाषण कसं होतं हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण महेंद्र थोरवे अर्थात रायगडातले तीन आमदार सोडून गेलेले आहेत आणि महेंद्र थोरवे त्यातले एक महत्त्वाचे होते आणि अशा पद्धतीमध्ये उद्धव ठाकरेंची जाहीर सभा होते. रायगडातले तीन आमदार जो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे कोकणामध्ये, रायगडामध्ये, तो पूर्णपणे खालसा झालेला आहे या तीन आमदारांमुळे. अशा वेळेला उद्धव ठाकरे कर्जतमध्ये येत आहेत, जाहीर सभा घेत आहेत, मातोश्रीचा फार्म हाऊस सुद्धा वावरलेला अर्थात कर्जत मतदारसंघामध्ये म्हणजे खालापूर उरण मतदारसंघात मोडतोय. अशा वेळेला एक शिवसेनेचा सातबारा जो आहे आपण जर बघितलं तर एक मूळ मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने महेंद्र थोरवेंना आक्रमकपणे बोलतील त्या पद्धतीने आपण जर विचार केला तर एक आक्रमक आणि पूर्णपणे जर विचार करण्यासारखं जर महेंद्र थोरवेंवर ते निशाणा साधतील त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो कुणाला बसेल तर विद्यमान आमदार असलेले महेंद्र थोरवेंना बसू शकतो. एकूणच काय उद्धव ठाकरेंची जाहीर सभा जी आहे ती कर्जत पार पडते आणि त्याचा फटका महेंद्र थोरवेंना बसू शकतो आणि मग सुधा घारेंना एक पारडं जड होऊ शकतो. कारण जर शिवसेना डॅमेज करण्याचं काम जर कोण करत तर उद्धव ठाकरे करतील शेवटच्या भाषणामध्ये, कारण उद्या प्रचाराचा ताफा तोफा जे आहे थंडावणार आहेत, त्याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. त्यामुळे महेंद्र थोरवेंवर टेबलावरचा डान्स असतील, महेंद्र थोरवेंची असलेली दादागिरी असेल किंवा महेंद्र थोरवेंच्या काही गोष्टी असतील, या सगळ्या अनुषंगाने जे आहेत ते ठाकरे गटाचे नेते बोलतायत. त्यांनी दादागिरी, ते त्यांचं म्हणणं आहे की महेंद्र थोरवे दादागिरी करतायत, दिलेल्या मुलाखतीच्या अनुषंगाने मी हे बोललेलो आहे. त्यामुळे आपण अनुषंगाने जर चर्चा केली तर महेंद्र थोरवे उद्या त्यांच्या महेंद्र थोरवेंवर उद्धव ठाकरे बोलतील आणि पुन्हा एकदा कर्जतच्या राजकारणावर महेंद्र थोरवेंचं नशीब जे आहे उद्धव ठाकरेंच्या भाषणावर बरंच आहे. कारण ज्या पद्धतीने ते बोलतील त्या पद्धतीने महेंद्र थोरवेंना मायनस मध्ये आता राजकीय स्थितीवरती येऊ शकतात. कारण असं आहे की शेवटी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे गेल्या महेंद्र थोरवे निवडून आले होते. बंडखोरीमुळे अनेकदा शिवसेनेचा पराभव व्हायचा, मात्र गेल्या बंडखोरी झाली नाही. महेंद्र थोरवे शिवसेनेचे प्रतिनिधित्व करणारे आमदार ठरले. अशा अनुषंगाने उद्धव ठाकरे उद्या येत आहेत, त्यांच्या भाषणातून काय बोलतायत, काय समाचार घेतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची सभा नितीन सावंतांसाठी टर्निंग पॉईंट ठरेल, मात्र तितकाच फटका जो आहे तो महेंद्र थोरवेंना बसेल आणि त्याचा फायदा सुधाकर खैरेंना होऊ शकतो हे मात्र नक्की आहे. धन्यवाद.